तुझीच मी अशी ही भाग तेवीस. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की प्रिया तिची तब्येत बरी नाही विसरून त्याला मारत असते. दोघांची बेडवर पिलो फाईट चालू होती. पूर्ण रूमभर कापूस पसरला होता. अंशला मारत असताना प्रियाचा तोल जातो. ती पडणार तर अंश तिला पकडून सावरायला जातो, पण त्याचाही तोल जाऊन तो प्रियाला घेऊन बेडवर पडतो. प्रिया खाली तर तो वर. दोघेही एकमेकांच्या मिठीत एकमेकांकडे बघत डोळ्यात हरवले होते. आता पुढे. अंश पुढे झुकून तिच्या कपाळावर किस करतो. तशी प्रिया डोळे मिटून घेते. तो खाली येत तिच्या दोन्ही गालावर किस करतो. तशी प्रिया बेडशीट मुठीत घट्ट पकडते. अंशची नजर तिच्या थरथरणाऱ्या ओठांकडे जाते. तो खाली झुकतो. त्याचे श्वास प्रियाला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. ती गच्च डोळे मिटून घेते. अंश अलगद त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवून हळुवार तिला किस करत असतो. प्रिया डोळे मिटून त्याचा स्पर्श अनुभवत असते. हळूहळू तीही त्याच्या स्पर्शात हरवून त्याला साथ देत होती. हळुवार असणारी त्यांची किस पॅशनेट आणि अग्रेसिव्ह होत गेली. प्रियाही त्याला जमेल तसा प्रतिसाद देत होती. एवढ्यात अंशचा फोन वाजतो. तसं प्रिया भानावर येत अंशला जोर लावून ढकलून देते आणि उलट्या हाताने स्वतःचे ओठ पुसून रागातच अंशकडे बघत उठून पळतच बेडरूम बाहेर निघून जाते. अंश उठून बसत हसतच केसात हात फिरवून मोबाईल घेऊन बघतो तर करणचा कॉल असतो. नेहमी कोणी ना कोणी कॉल करून कबाब में हड्डी बनतो. अंश स्वतःशीच पुटपुटत कॉल रिसीव्ह करतो. हॅलो, बोल, काय काम आहे? अंश चिडून बोलतो. काम असल्याशिवाय मी तुला कॉल करू शकत नाही का दादू? करण बोलतो. हो, करू शकतो ना, पण वेळ काळ बघून कॉल करत जा. चुकीच्या वेळी नेहमी कोणी ना कोणी कॉल करतं. अंश कपाळावर बोट घासत बोलतो. दादू, आता तर दुपार आहे आणि चुकीची वेळ म्हणजे तू आणि वहिनी रोमान्स करत होता काय? करण त्याला चिडवत बोलतो. भेट तू, तुला सांगतो. अंश बोलतो. भेटणारच आहे, करण बोलतो. कामाचं बोल, उगाच फालतू बडबडू नको. अंश बोलतो.
बरं ऐक, मी मुंबईत आलो आहे, काही वेळात घरी पोहोचेल, करण बोलतो. काय? तू इकडे आला आहेस आणि मला सांगितलं कसं नाही? थांब, मी गाडी पाठवतो, अंश बोलतो. नको, मी ऑलरेडी कॅब बुक करून निघालोय, काही वेळात तुझ्या समोर असेल, करण बोलतो. नसले ते उद्योग करायला सांगितले होते, घरी गाड्यांची कमी आहे का? अंश चिडून बोलतो. सॉरी, मी तुला सरप्राईज देणार होतो, पण आधीच सांगितलं. मला माहीत होतं मी आलो तर तुला आनंद न होता तू माझ्यावर चिडणार, आणि झालंही तसंच, करण नाटकीपणे बोलतो. झाली तुझी नौटंकी सुरू? ये तू, मी प्रियाला सांगतो, अंश बोलतो. नको नको, वहिनीला सांगू नको, मला पाहायचं आहे मला पाहून वहिनी किती हॅप्पी होते. तिच्यासाठी सरप्राईज आहे, प्लीज तिला सांगू नको, करण रिक्वेस्ट करत बोलतो. ओके ओके, ये तू, अंश हसून बोलतो. बाय दादू, करण बोलतो. बाय, अंश बोलून कॉल कट करून खाली येतो तर प्रिया त्याला दिसत नाही. अंश तिला सगळीकडे शोधतो पण ती घरात नसते. तो पटकन बाहेर येऊन बघतो तर प्रिया शांत झोपाळ्यावर बसलेली असते. संध्याकाळची वेळ होती आणि प्रिया गार्डनमध्ये झोपाळ्यावर बसून एकटक समोर बघत विचारात हरवली होती. हे पिया, तू इथे आहेस? मी तुला सगळीकडे शोधलं, त्यात तुला बरं नाहीये आणि तू इथे निवांत बसलीये, अंश प्रियाजवळ झोपाळ्यावर बसत बोलतो. अंशच्या आवाजाने प्रिया भानावर येते. अंश, तुला किती वेळा सांगितलं माझ्या जवळ येत जाऊ नको, प्रिया अंशपासून दूर सरकत शांतपणे बोलते. प्रिया, आपण नवरा बायको आहोत आणि मी तुझ्याजवळ नाही तर कोणाजवळ जाणार? अंश प्रियाच्या खांद्यावर हात टाकून तिला जवळ खेचत हसून बोलतो. तू मला प्रॉमिस केलं होतंस ना, तुझ्या इच्छेशिवाय तुझ्या जवळ येणार नाही, आपल्यात काही होणार नाही, विसरलास का? ह्या ना त्या कारणाने सारखं जवळ येतोस माझ्या, आणि ज्या नात्यात विश्वास नाही ते नवरा बायको कसले? प्रिया कुत्सितपणे हसत बोलते. प्रिया, मी मान्य केले ना चूक झाली माझी, तुला सॉरी पण बोललो, अंश पुढे बोलणार तर प्रिया मध्येच बोलते.
तुझ्या सॉरीने तू केलेले आरोप, तू मला दिलेली वागणूक, माझ्यावर दाखवलेला अविश्वास, तू मला दिलेल्या जखमा भरून निघणार आहेत? प्रिया बोलते. प्रिया, मान्य आहे मी चुकलो, पण खूप प्रेम करतो मी तुझ्यावर. तू म्हणशील ते मी करेल. तू दिलेली शिक्षाही मला मंजूर आहे, पण प्लीज मला तुझ्यापासून दूर करू नको. I really love you. I love you Priya. I can't live without you. Ansh बोलतो. फक्त प्रेम करून चालत नाही अंश, तर नात्यात विश्वासही असावा लागतो. आणि एक मिनिट, अचानक तुला माझ्यावर विश्वास कसा बसला? आणि तुझं माझ्यावर एवढं प्रेम कसं उफाळून आलं? मी तुला सोडून जाऊ नये म्हणून तू हे सर्व प्रेम, माझी काळजी वगैरे करत आहेस, बरोबर ना? प्रिया संशयाने बोलते. तसा अंश नजर चोरतो. गुड, भेटलं मला माझं उत्तर. तू माझा कॉलेजमधला बेस्ट फ्रेंड नाही राहिलास रे अंश, खूप बदललास. हा आता जो समोर आहे ना, तो फक्त स्वतःचा विचार करणारा स्वार्थी अंश आहे, ज्याला दुसऱ्याच्या भावनांची कदर नाही, ज्याला फक्त स्वतःचं खरं करून मनमानी करता येते आणि संधीचा फायदाही घेता येतो. प्रिया डोळ्यात पाणी आणून उठून उभी राहत बोलते. प्रिया, काय बोलतेस तू हे? मी तुझा तोच बेस्ट फ्रेंड अंश आहे, पण फरक फक्त इतकाच आहे, आता तुझा नवरा म्हणून समोर आहे. आणि संधीचं म्हणशील तर हक्क आहे तो माझा. मी पहिल्यांदाच थोडी किस केलंय तुला, आणि तूही तर मला साथ देत होतीस. अंश तिच्या जवळ येत म्हणाला. त्यावर प्रिया काहीच बोलत नाही. प्रिया, खूप प्रेम करतो मी तुझ्यावर. सर्व विसरून आपण नवी सुरुवात करूया. मी सर्व ठीक करेल. तुला खोट्या आरोपात ज्यांनी फसवले त्यांना मी शोधून काढेल. विश्वास ठेव माझ्यावर. अंश तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून बोलतो. तुला बोलले मला वेळ दे, पण तू सारखं माझ्या जवळ येतोय. तू जवळ आला ना सारखं आठवतं मला तू दिलेला त्रास. एवढं सोपं आहे का अंश हे सर्व विसरणं? किती विसरायचा प्रयत्न केला तरी नाही होत मला विसरणं. किती पोटतिडकीने सांगत होते मी तुला, मी काही केलं नाहीये. तू ठेवला होतास माझ्यावर विश्वास, तेव्हा कुठे होतं तुझं प्रेम? ते जाऊ दे, पण आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो ना त्या व्यक्तीला त्रासात कधीच बघू शकत नाही. पण तू तो त्रास मला दिलास, हेच का तुझं प्रेम? प्रिया त्याच्या डोळ्यात बघत बोलते.
प्रियाचं बोलणं ऐकून अंश निशब्द होतो. खरंच तर बोलत होती ती. किती सहन केलं होतं तिने त्याच्यामुळे. ती नेहमी त्याला सांगत आली, नेहमी त्याला समजून घेत आली आणि त्याने तिला राग आणि त्रासाशिवाय काहीच दिलं नाही. दोघेही गप्प असतात. प्रिया आणि अंशचा दिवस कॉलेजमधील फोटो बघत आणि आठवणी आठवत आणि आता भांडण्यातच जातो. दोघेही गप्प असतात. संध्याकाळची वेळ होती. एवढ्यात मीरा आणि देवची गाडी गेटमधून येताना दिसते. तसे प्रिया तिचे डोळे पुसते आणि हसून समोर बघते. कसं झालं हे? मीरा जवळ येत एक नजर अंशकडे बघत प्रियाला विचारते. काही नाही, फक्त चक्कर आली होती. डॉक्टरांनी दिल्यात मेडिसिन्स. प्रिया काहीशी हसतच बोलली. आता कुठे अंशची ट्यूब पेटली, प्रियाला बरं नाहीये. इतका वेळ तो विसरूनच गेला होता की तिला बरं नाहीये. पण त्याच्या मनात विचार चमकून गेला. प्रियाने स्ट्रेस घेतला त्याचं कारण कुठे ना कुठे तोच होता. अंशला अजूनच अपराधी वाटलं. चक्कर आली? तुला काय उपाशी वगैरे ठेवलं जातं का? तसं असेल तर सांग, आम्ही आहोत तुझ्यासोबत. मीराने बोलता बोलता अंशकडे बघितलं. व्हॉट? माझ्याकडे काय बघताय? अंश त्यांच्याकडे बारीक डोळे करून बघायला लागला. तुझ्याकडे कोण बघतंय? चोराच्या मनात चांदणे. मीराने खांदे उडवले. प्रिया मागे गालातच हसत होती. तिला हसताना बघून अंशला छान वाटतं. एवढ्यात देव गाडी पार्क करून आला. अंश प्रिया आणि मीराजवळ आला. हे प्रिया, कशी आहे तब्येत? आता बरं वाटतंय ना? देव विचारतो. हो, मी ठीक आहे, प्रिया हलकं हसत म्हणाली. अरे अंश, असा कसा रे तू? नीट काळजी घ्यायची ना प्रियाची, देव अंशला म्हणाला. खूप चांगली काळजी घेतो अंश, प्रिया खोचकपणे म्हणाली. देव आणि मीराला तिच्या बोलण्यातली खोच समजली नाही, पण अंशला बरोबर समजली. हो ना, नशीब लागतं अंशसारखा नवरा भेटायला, मीरा बोलते. हम्म, तुझं पण नशीब म्हण मी तुला भेटलो, देव बोलतो. माझं नशीबच फुटकं जे तू मला भेटलास, मीरा बोलते. मीरा आणि देवचं बोलणं ऐकून अंश हसू लागतो.
ए बायको, असं काय बोलतेस, हा अंश मला हसतोय, देव बोलतो. खरं तेच बोलते. आणि अंश, तुला खूप हसू येतंय ना, जा तू अन देव प्रिया आणि माझ्यासाठी खायला घेऊन बनवून आणा, मीरा बोलते. मी? अंश स्वतःकडे बोट करत बोलतो. हो, तू आणि हा देव जा आणि खायला बनवून आणा, हो ना प्रिया? मीरा प्रियाकडे बघत बोलते. अम हो हो, प्रिया तिचं हसू दाबत बोलते. ओके, ठीक आहे, अंश बोलतो. ए काय ठीक आहे, मला किचनमध्ये चहासुद्धा बनवता येत नाही, देव बोलतो. मी आहे ना, चल तू. अंश देवला ओढतच घेऊन जायला लागतो. देव, शिक जरा अंशकडून चहा तरी, मीरा मागूनच ओरडून बोलते. हो माझी बायको, देव बोलतो. प्रिया आणि मीरा एकमेकींना टाळ्या देऊन हसू लागतात. अंश, तुझा एवढा मोठा बिझनेस असून काही उपयोग नाही, देव अंशला बोलतो. का, काय झालं? अंश बोलतो. एवढा श्रीमंत असून तुला साधं किचनमध्ये स्टाफ ठेवता येत नाही, देव चिडचिड करत बोलतो. अंशला आठवतं की त्याने फक्त प्रियाला त्रास देण्यासाठी स्टाफला मॉम डॅडकडे पाठवलं होतं. काय सांगणार तो देवला, म्हणून काही न बोलता गप्प बसतो. इकडे बाहेर झोपाळ्यावर प्रिया आणि मीरा इकडच्या तिकडच्या गप्पा मारत असतात. बोलण्यात वेळ कसा जातो दोघींनाही समजत नाही. सगळीकडे अंधारून आलं होतं. एवढ्यात मीराचं लक्ष समोर जातं तर तिला गेटमधून ब्लॅक मास्क घातलेला एक व्यक्ती आत येताना दिसतो. तशी त्या व्यक्तीला बघून मीरा घाबरते. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.